छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील ग्रामीण भागातील गावपाड्या, वस्ती, तांडा येथील घरकाम गृहिणी, शेतमजूर गृहिणी यांना तीन महिन्यांपासून शेतीकाम बंद असल्यामुळे प्रत्येक महिला गृहिणी उन्हाळा सुरू होताच वाळवणी पदार्थ, कुरडया, पापड्या, वडे, खारोड्या, पापड्या बनविण्यासाठी प्रत्येक गाव, तांडा, वस्तीवरील महिला या गृहिणी एकमेकांना सहाय्य करू या बोलीप्रमाणे वाळवणी पदार्थ तयार करण्यासाठी एकत्र येतात. वाळवणी पदार्थ कुरडाई बनवण्यासाठी धान्य, गहू चार पाच दिवस पाण्यात भिजवून ठेवतात. नंतर भिजलेल्या गव्हाला दगडी पाटा वरवंटाने पारंपरिक पद्धतीने चुरल्या जातात. त्यामध्ये गव्हाचा चीक तुरटी पदार्थ टाकून गाळून पांढरा शुभ्र गव्हाचा चीक होतो. गाळून घेतलेला गव्हाचा चीक मातीचा माठ किंवा ॲल्युमिनियम बंद डब्यामध्ये दोन दिवस ठेवतात. वाळवणीचा पदार्थ बनवण्यासाठी दगडी तात्पुरती चूल बनवण्यासाठी वापर करून ॲल्युमिनियम पातेले चुलीवरती ठेवून मध्ये थंड पाणी टाकून गरम पाणी येईपर्यंत चुरलेल्या गव्हाचा चीक लाकडी चाटू या दांडक्याने दोन गृहिणी महिला गव्हाचा पातळ चीक कुरडई बनवणे लायक झाला की नाही याची चाचपणी करून दोन गृहिणी हटवण्याचे काम, तर तिसरी गृहिणी दगडी चुलीमध्ये कमी जास्त जाळ कमी करण्याचे काम करते. चौथी गृहिणी महिला पाणी कमी जास्त टाकण्यासाठी काम करते. कुरडई पदार्थ शिजवला गेला तर चार महिला जोपर्यंत कुरडई पदार्थाचा चीक गरम होत असतो तरच कुरडई पदार्थ बनविला जातो. गृहिणी महिला तोपर्यंत पाणीसुद्धा पित नाही. हे सर्व वाळवणी पदार्थ बाजरी, ज्वारी, खारोट्या, पापड्या पदार्थ बनविला जातो. पापड बनवण्यासाठी साहित्य मीठ, पापडखार, पापड मसाला वापरतात.
आहे सांगना. आषाढी कार्तिकी महिन्याची वारी, आषाढी कार्तिकी महिन्याची वारी, साधू संत येते न देवा तुमच्या दर्शनाशी, साधू संत येते न देवा तुमच्या दर्शनाशी. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. केशरी गंध कपळी टिळा, केशरी गंध कपळी टिळा, भजन करीतो येळू वेळा, भजन करीतो येळू वेळा. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद, पैठण.